Marvel Cinematic Universe म्हणजेच एम सी यू नंतर भारतीय सिनेमात ज्या दिग्दर्शकाने सर्वात आधी स्वतःच्या सिनेमांचे युनिव्हर्स घोषित केले अशा लोकेश कनगराजच्या लोकेश सिनेमॅटिक युनिव्हर्स म्हणजेच एल सी यूचा पार्ट असलेला आणि बहुप्रतीक्षित <clears throat> Leo आज अखेर प्रदर्शित झाला आहे. केवळ चार आठवड्यांनी त्याचा हिंदी डब ओ टी टीवर येणार असल्याच्या निषेधार्थ ज्या नॅशनल मल्टिप्लेक्स चेन आहेत, म्हणजे पी व्ही आर झालं, आयनॉक्स किंवा सिनेपॉलिस, अशा मल्टिप्लेक्स चेनने लिओ आज प्रदर्शित करण्यास नकार दिला आहे. पण असे असूनही काही मल्टिप्लेक्स चेन्स, उदाहरणार्थ ई स्क्वेअर आहे किंवा मुक्ता सिनेमाज आहे आणि सिंगल स्क्रीन सिनेमाज, या ठिकाणी लिओची हिंदी आवृत्ती प्रेक्षकांच्या जोरदार प्रतिसादात आज प्रदर्शित झाली. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात Navrang Ruperiचे यूट्यूब चॅनल. आणि मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे सुपरस्टार दक्षिणेचा तमिळ सिनेमाचा थलपती विजयच्या लिओ या सिनेमाबद्दल बोलूयात. मित्रांनो, दोन हजार एकोणावीस साली आलेला अभिनेता कार्थीचा कैथी हा सिनेमा आणि गेल्या वर्षी म्हणजे बावीस साली आलेला कमल हसन अभिनीत विक्रम या दोन सिनेमाच्या दणदणीत यशानंतर लोकेशने, दिग्दर्शक लोकेश कनगराजने स्वतःच्या सिनेमॅटिक युनिव्हर्सची घोषणा केली आणि लिओ हा त्यातीलच तिसरा इन्स्टॉलमेंट असल्याचं घोषित झाल्यापासून लोकेशच्या सिनेमांच्या चाहत्यांमध्ये आणि सुपरस्टार विजयच्या फॅन्समध्ये लिओबद्दल प्रचंड उत्सुकता वाढली होती. दक्षिणेत विजय या नावाची काय क्रेज आहे हे मी वेगळं सांगण्याची इथे गरज आहे असं मला वाटत नाही. म्हणजे बघा ना, विजयचे लिओच्या आधी आलेले दोन सिनेमे म्हणजे बीस्ट जो हिंदीतही आला होता आणि वारिसू हाही हिंदीत डब झाला होता, हे अगदी साधारण दर्जाचे सिनेमे असूनही या सिनेमांनी बॉक्स ऑफिसवर जवळपास तीनशे कोटींच्या वर बिझनेस केला आहे. यातच सगळं आलं. लोकेश कनगराज आणि विजय हे आता मास्टर हा त्यांचा जो आधीचा सुपरहिट सिनेमा होता, या मास्टरच्या यशानंतर लिओ घेऊन आले, ज्यात नायिका म्हणून साऊथ क्वीन म्हणून जिला ओळखलं जातं ती त्रिशा आहे. शिवाय सोबतीला संजय दत्त आणि अर्जुन यांच्याही प्रमुख भूमिका आहेत. कथानक अगदी सिंपल आहे. म्हणजे हिमाचल प्रदेश येथे थियोग नावाच्या एका गावी कॉफी शॉपचा मालक असलेला पार्थिबन, जी भूमिका विजयने केली, आणि त्याची पत्नी सथ्या जी त्रिशा, हे त्यांचा मोठा मुलगा सिद्धू आणि लहान मुलगी मथी सोबत आनंदाने या गावी राहत असतात. एके रात्री अचानक काही गुंड पार्थीच्या शॉपमध्ये येतात. त्यांच्याशी झालेल्या धुमश्चक्रीत पार्थीकडून हे गुंड मारले जातात आणि त्यासाठी पार्थीला तुरुंगात जावं लागतं. सेल्फ डिफेन्ससाठी यांना मारले या दाव्यावर पार्थीची सुटकाही होते. पण मीडियात आलेल्या बातमीमुळे आणि त्या बातमीसोबत त्याचा असलेल्या फोटोमुळे तेलंगणामधली एक गँग जी लीड करत असतो अँटोनी दास म्हणजे संजय दत्त आणि त्याचा भाऊ हॅरॉल्ड दास जी भूमिका अर्जुननी केली आहे, तर ही गँग पार्थीला गाठण्यासाठी थेट हिमाचलला येऊन पोहोचते. ती का पोहोचते? कारण अँटोनीचा भूतकाळात मारला गेलेला मुलगा आहे ज्याचं नाव आहे लिओ. हा लिओ म्हणजेच पार्थी आहे हा त्यांचा झालेला समज. आता पार्थीचे लिओ सारखे दिसणे हा निव्वळ योगायोग असतो की पार्थी हाच लिओ आहे, या शोधात कथानक पुढे सरकत जातं. मित्रांनो, एक महत्त्वाची बाब मला सुरुवातीलाच तुम्हाला सांगावयाची आहे, ती म्हणजे तुम्ही जर याआधी आलेल्या लोकेशच्या लोकेश कनगराजच्या विक्रम या सिनेमाचे खूप मोठे चाहते असाल आणि त्याच किंवा त्याहीपेक्षा जास्त ताकदीचा सिनेमा तुम्हाला लोकेशकडून यावेळी अपेक्षित असेल म्हणजे लिओच्या वेळी, तर तुमची काहीशी निराशा लिओ बघितल्यानंतर होऊ शकते काही जणांची, आणि ती पण काहीशीच. कारण लिओची वेगवान पटकथा जी लिहिली आहे लोकेशसोबत रत्नकुमार आणि धीरज वैद्य यांनी, अनिरुद्धचे अनिरुद्ध रविचंद्रचे दमदार पार्श्वसंगीत आणि अनबरीव यांचे जबरदस्त असे ॲक्शन सीन्स तुम्हाला जवळपास पावणे तीन तास खिळवून ठेवण्यात यशस्वी होतात. त्यामुळे ही निराशा काहीशीच आहे असे मी म्हणेल. लोकेशची कथा आणि त्याला दिलेली ट्रीटमेंट म्हणजे त्याचे सादरीकरण एकदम सरळ सरळ स्ट्रेट लाईनमध्ये आहे यावेळी. विक्रमचं सादरीकरण मात्र जिथे एकदम हटके होतं, इथे मात्र लोकेशनी सिंपल आणि स्ट्रेट फॉर्ममध्ये कथानक पेश केले आहे, सादर केले आहे. कथेत आणि सादरीकरणात खूप काही वेगळेपणा जरी नसला तरी विजयचा जो स्क्रीन प्रेझेन्स आहे आणि सिनेमात एकदम रॉ फॉर्ममध्ये असलेले मास असे ॲक्शन सीन्स आहेत, सोबतीला अनिरुद्धचे B G M, background music यांचे जे कॉम्बिनेशन आहे ते कमाल असल्याने प्रेक्षक बऱ्यापैकी या रुटीन असणाऱ्या कथानकातही गुंतून राहतील याची काळजी लोकेशनी घेतली आहे. पार्थी हा पूर्वीचा लिओ आहे की नाही याचा जो सस्पेन्स आहे तो अगदी शेवटच्या सीनपर्यंत टिकवून ठेवण्यात सुद्धा लोकेशनी बाजी मारली आहे. ॲक्शन सीन्स हे बऱ्यापैकी रक्तबंबाळ असे आहेत आणि काही तर खूपच लाऊड आणि अतिरंजित या कॅटेगरीत मोडणारे आहेत. थलपती विजयने आपल्या अभिनयाने आणि ॲक्शनने त्याच्या डायहार्ड फॅन्सना एक मोठं गिफ्ट दिले आहे असे मी म्हणेन. ॲक्शन सोबतच भावनिक प्रसंगातही विजयचा अभिनय मस्तच जमला आहे.
त्रिशाच्या वाट्याला मात्र छोटीशीच भूमिका आली आहे, त्यामुळे तिश-, त्रिशाचे फॅन्स काहीशी नाराज होतील, परंतु तिचा स्क्रीन प्रेझेन्स जाणवतो इतपत तिची भूमिका आहे. संजय दत्त आणि अर्जुन यांच्या वाट्याला आलेल्या भूमिका पण छोट्या आहेत, पण त्या महत्त्वाच्या आहेत आणि या दोन्ही अभिनेत्यांनी त्या भूमिका छान रंगवल्या आहेत. अ, मनोज परमहंस यांची सुंदर अशी सिनेमॅटोग्राफी म्हणजे छायांकन, फिलोमिन राज यांचे क्रिस्पी एडिटिंग, फास्ट एडिटिंग या चित्रपटाच्या जमेच्या बाजू आहेत. मला तीन डिपार्टमेंटमध्ये मात्र सिनेमा डावा वाटला, म्हणजे कमी वाटला, आणि ते म्हणजे व्ही एफ एक्सचा दर्जा, चित्रपटाची गाणी आणि चित्रपटाची संवाद. स्पेशल इफेक्ट्समधली जी कमतरता आहे ना ती ठळकपणे जाणवते काही सीन्समध्ये, आणि संवादांमध्ये एकदमच नसलेला फायर जो आहे ना तो खटकतो. खरं तर अशा प्रकारच्या मास सिनेमामध्ये शिट्ट्या आणि प्रेक्षकांच्या टाळ्या, आरडाओरडा होईल असे संवाद अपेक्षित असतात, जे इथे थोडे मिसिंग आहेत. असो पण त्याने लिओच्या एकत्रित, अ, असा इफेक्टवर काही फारसा परिणाम होईल असं मला जाणवत नाही. तर मित्रांनो, एकंदरीत असं आहे की तुम्ही जर विजय, अभिनेता विजय आणि लोकेश यांच्या ॲक्शन सिनेमांचे, अनिरुद्ध रविचंदरच्या खास स्टाईलच्या बी जी एमचे चाहते असाल तर लिओ तुम्हाला नक्की आवडेल असा आहे. पण पुन्हा विक्रम एवढ्या अपेक्षा ठेवून जाल तर काहीशी निराशा होईल. थोडक्यात आउट ऑफ फाईव्ह स्टार मी लिओला तीन स्टार देईल मित्रांनो. Definitely a one time watch movie, go for it. मित्रांनो, तुम्हाला आमचा लिओचा रिव्ह्यू कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि Navrang Ruperiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.